आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
म्हसवे शिवारात तब्बल एकशे पासष्ट किलो अफूचे बोंडे जप्त, एकाला अटक, पारोळा पोलिसांची कारवाई. जळगाव धुळे राष्ट्रीय महामार्गावर पारोळा तालुक्यातील म्हसवे शिवारात पोलिसांनी मोठी कारवाई करीत अंमली पदार्थांची तस्करी उघडकीस आणली आहे. एका राजस्थानी ढाब्यावर छापा टाकून पोलिसांनी तब्बल एकशे चौसष्ट किलो सहाशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजनाचे अफूचे सुकलेले बोंड जप्त केले आहेत. या कारवाईत अंमली पदार्थांसह एक ट्रक, एक हॅरियर कार आणि रोख रक्कम असा एकूण पन्नास लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राजस्थानी ढाब्यावर पोलिसांचा छापा सोमवारी आठ सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास श्री रामदेव राजस्थानी ढाबा येथे काही इसम अंमली पदार्थांची देवाणघेवाण करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तत्काळ सापळा रचून पोलीस निरीक्षक अशोक पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश महाजन आणि यांच्या नेतृत्वाखालील पथकाने धाडसी छापा टाकला. या छाप्यात एका आरोपीला रंगेहात पकडण्यात आले, तर त्याचे तीन ते चार साथीदार अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झालेत. या पळून गेलेल्या आरोपींनी आपली दोन वाहने सोडून पळ काढला. त्यापैकी एक हॅरियर कार पोलिसांनी नंतर जप्त केली. जप्त केलेल्या मुद्देमालाचा तपशील पोलिसांनी केलेल्या या कारवाईत आरोपी शैतानाराम मानाराम विश्रोई, वय चौतीस, राहणार राजस्थान याला अटक करण्यात आली. त्याच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात तेरा लाख सतरा हजार रुपये किमतीचा एकशे चौसष्ट किलो सहाशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजनाचा अफूचे बोंड, वीस लाख रुपये किमतीची टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक आर जे एकोणावीस सी जी एकवीस अकरा, दहा हजाराचा वजन काटा, दोन लाख पंचावन्न हजार चारशे सत्तर रुपये रोख, पंधरा लाख रुपये किमतीची टाटा कंपनीची कार असा एकूण पन्नास लाख ब्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. या प्रकरणी पारोळा पोलीस स्टेशनमध्ये आरोपी शैतानाराम विश्रोई आणि त्याच्या फरार साथीदारांविरुद्ध एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश महाजन पुढील तपास करीत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याचे या घटनेमुळे पुन्हा एकदा समोर आले आहे. जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना अनिसतर्फे जनजागृती. दरवर्षी दहा सप्टेंबर जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन साजरा होत असतो. त्या दिवसाचे औचित्य साधून धुळे तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल निमगुळ येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलनास समितीचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांनी आपले विचार मांडले. ते म्हणाले की आजच्या काळात जन्मलेली पिढी सर्वच बाबतीत अग्रेसर असली तरी आयुष्याचे मोल जाणून घेण्यात कुठेतरी कमी पडत असल्याचे चित्र दिसत आहे. पेपरात वाचण्यात येत असते की अभ्यासाचा ताण, पेपर अवघड गेला, आई वडील रागावलेत किंवा टीव्ही मोबाईल पाहू दिला नाही किंवा व्यसनाधीनता तसेच अत्यंत क्षुल्लक कारणांनी युवक मृत्यूला कवटाळत आहेत. तरी काही शेतकरी सुद्धा करीत असतात. समाजाला आत्महत्या मुक्त करून आत्मनिर्भर करूया, यासाठी एकत्र काम करणं अत्यंत आवश्यक आहे. आपले दुःख कोणाला तरी सांगून मनमोकळे करून आपण आत्मघाती भावनांवर किंवा आत्महत्या करण्याच्या या विचारांवर मात करून आत्मनिर्भर होऊया. जर कोणी तुम्हाला सांगितले की ते आत्महत्या करणार आहेत तर त्यांना एकटे सोडू नका. सतत आनंदी राहा, पुस्तकं वाचा, संगीत ऐका, व्यसनापासून लांब राहा, पालकांनी मुलांशी संवाद साधत जा. अशा रीतीने सकारात्मक विचार मांडलेत. आयुष्य खूप सुंदर आहे. समस्या या प्रत्येकालाच असतात, फक्त काही लोकांमध्ये त्यांना सामोरे जाण्याची क्षमता पुरेशी विकसित झालेली नसते. योग्य उपचार तसेच समुपदेशनाने त्यांना टोकाच्या निर्णयापासून परावृत्त करता येऊ शकते. सरकार सुद्धा विविध योजनांद्वारे मदत करत असते, असे प्राचार्य एस एम भावसार सर यांनी सांगितले. यावेळी C N Nagrale, S V Suryavanshi, M M Desale, S V Bhadane, A N Salunke, M S Ahire, C A Pawar, Shrimati J D Patil, P G Sali, V Z Lohar आदी शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विद्यार्थ्यांच्या मार्फत आपले जे किशोर अवस्थातील विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमाने घराघरात ही समस्या जी निर्माण झालेली पूर्ण ती काही ना काही अंशी त्याला आळा घालण्यासाठी, प्रतिबंध घालण्यासाठी तुमच्या मनात ही संकल्पना रुजवण्यासाठी त्यांनी आपला कार्यक्रम या ठिकाणी आणला. बघा, कुठल्याही समस्येचं उत्तर हे आत्महत्या नसू शकतं. आत्महत्या केला म्हणजे त्या कुटुंबाला शेकडो समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणून जीवनात कुठलंही जर काही संकट आलं तर त्याच्या संकटाला भरपूर मार्ग असतात. म्हणून तो जर आत्महत्येचा तेवढा काळ जर आपण जर वेगळा केला, काही पुस्तक वाचन केलं किंवा काही प्रबोधन केलं, आपल्या मधीलच काही विद्यार्थी असतील, आपण जर त्या समस्यांकडे आपण लक्ष दिलं तर निश्चितपणे या आत्महत्यांना आपण आळा घालू शकतो.
नागरिकांभिमुख सेवा गरजूंपर्यंत पोहोचवा, तहसीलदार कैलासजी चावडे. पंचायत समिती बागलाण येथे अनुलोम मित्रांची शासकीय अधिकारी सोबत योजना परिचय कार्यशाळा संपन्न. बागलाण भागाअंतर्गत अनुलोम मित्र योजना प्रशिक्षण कार्यशाळा व शासकीय अधिकारी परिचय हा विशेष कार्यक्रम पंचायत समिती सभागृह सटाणा येथे संपन्न झाला. शासनाच्या विविध योजनांची माहिती व नागरिकांभिमुख सेवा कशा पद्धतीने तळागाळात पोहोचवता येतील यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बागलाणचे तहसीलदार कैलासजी चावडे हे यावेळी उपस्थित होते. तहसीलदार साहेब यांनी शासनाच्या विविध योजनांचा आढावा घेऊन नागरिकांभिमुख सेवा व शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन यावेळी तहसीलदार चावडे साहेब यांनी केले. तसेच पंचायत समिती गावाचा केंद्रबिंदू असून यामध्ये शासनाच्या अनेक योजनांचे वेगवेगळे विभाग असून या विभागाच्या योजना गरजू लाभार्थींपर्यंत पोहोचवा, तसेच सर्व योजनांची यादी तयार करून गावागावात पोच केली जाईल. त्यासाठी अनुलोम मित्र यांनी गावागावात जनतेला मार्गदर्शन करावे असे आवाहन सहाय्यक गट विकास अधिकारी भैया साहेब सावंत यांनी केले. तसेच नरेंद्रजी महाले तालुका कृषी विभाग, शिंदे साहेब कृषी विभाग पंचायत समिती, विनायकजी कोळी पुरवठा विभाग, शुभमजी घुले, डॉक्टर पाईकराव पशुसंवर्धन विभाग, भावसार साहेब भूमी अभिलेख विभाग यांनी आपापल्या विभाग स्तरावरील योजनांची माहिती दिली. यावेळी सर्व शासकीय विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग विभाग, घरकुल, जिल्हा परिषद अंतर्गत योजना, एस सी एस टी घटक योजना, विहीर, ट्रॅक्टर, कृषीपंप, पशु विभाग, वैयक्तिक लाभाच्या योजना, अंत्योदय योजना, पांझण रस्ते, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, कृषी अवजारे, आरोग्य आदी नागरी हिताच्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अनुलोम प्रमुख विशाल ढोमणे यांनी केले तर अरुणदादा शिरोळे यांनी आभार मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व अनुलोम मित्रांनी प्रयत्न केलेत. धुळे महानगरातील प्रभाग क्रमांक एकोणावीस, तेरा, चौदा व पंधरा या मुस्लिम बहुल भागात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने एम एस सी बी सुरू केलेल्या एकतर्फी कारवाई विरोधात आज तीव्र आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष रफिक शाह पठाण यांनी अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न करून एल्गार पुकारला. नागरिकांचा वेळीच हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. त्यांनी वीज वितरण कंपनीच्या अन्यायकारक आणि पक्षपाती भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध केला. मुस्लिम बहुल वस्त्यांमध्येच वीज कपात, दंडात्मक कारवाई आणि अचानक धाडसत्रे राबवली जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. या आंदोलनात शेकडो नागरिकांनी सहभाग घेत वीज वितरण कंपनीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नागरिकांचे म्हणणे आहे की वीज वितरण कंपनीने नागरिकांच्या अडचणी समजून न घेता थेट दडपशाहीची भूमिका घेतली असून त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे.
सुबह साढ़े दस बजे से माजी आमदार डॉक्टर फारूक शाह साहब के कार्यालय पर कई फ़ोन आए और मुझे भी कई फ़ोन आए. प्रभाग क्रमांक उन्नीस, प्रभाग क्रमांक चौदह, प्रभाग क्रमांक पंद्रह, प्रभाग क्रमांक उन्नीस से कई आवाम ने फ़ोन करके बताया कि एम एस सी बी वाले यहाँ बहुत ज़्यादती कर रहे हैं, खास करके मुस्लिम इलाकों में. वो बिल के लिए लोगों की लाइट काट रहे थे. कई घरों में आदमी नहीं होने की वजह से लेडीज़ ने उनको समझाने की कोशिश की तो उनके साथ बदसलूकी की, गलत व्यवहार करे. हमने उन, मैंने भी उनको समझाने की कोशिश की, वो दादागिरी करने लगे, नहीं माने. हमने उनको समझाया, बहुत समझाने की कोशिश की पर वो नहीं माने. हम मैंने पेट्रोल डाल के आत्मदाह करने की कोशिश की, लेकिन वहाँ की आवाम वहाँ की आवाम ने वक्त पर जो आवाम थी, आवाम ने मुझे पकड़ लिया. नहीं तो मैं आज मैं बहुत दुखी हूँ. वो अधिकारियों के व्यवहार से मुझे आज पक्का आत्मदान करना था.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करा. इंडिया आघाडीचा सर्व घटक पक्ष मिळून आज धुळ्यात गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्यात आले. काँग्रेस, काँग्रेस राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा गट सर्व पक्षाच्या वतीने आज धुळ्यात सकाळी गांधी पुतळ्याजवळ जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांना गदा आणणारे आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी ही व्हावी व भूकंप यंत्रणा बळकट व्हावी. आज कुठे लिहितो या विधेयकाचा मागचा दिसतो. शासनाच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच पक्षाच्या कार्यकर्त्यांना अटक करून दडपशाही व बळाचा वापर करून त्यांच्या विरोधात खोट्या कारवाया करण्यात येतील अशी भीती विविध संघटना व पक्षांना आहे.
लोकशाहीला घातक आणि भारतातल्या नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं ते विधेयक आहे आणि त्याच्यामध्ये संघटना आणि एखाद्या व्यक्तीनं काय बोलावं आणि काय बोलू नये याच्यावर एवढी बंधनं आहेत आणि संघटनेची व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे की ती संघटना योग्य आहे की अयोग्य आहे, लॉफुल आहे की अनलॉफुल आहे, हे सगळं इंटरप्रिट करण्याचे अधिकार शासनाचे आहेत. आणि अनलॉफुल जर एखादी संघटना त्यांनी म्हटलं तर कोणत्या कारणासाठी म्हटलं, ती कारणं देण्याचं बंधन शासनावर नाही. तेव्हा हे लोकशाही विरोधी आणि मूलभूत हक्कांवर गदा आणणारं हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र शासनानं पास केलेलं आहे, ते रद्द करावं याच्यासाठी इंडिया आघाडीचे आम्ही सर्व घटक पक्ष इथं एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही त्याचा निषेध करतो.
ग्रंथालय संघाच्या मागण्यांसाठी धुळ्यात निदर्शने. शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालये व ग्रंथालय कर्मचारी यांच्या विविध मागण्यांसाठी धुळे जिल्हा ग्रंथालय संघातर्फे काल सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात मागणी करण्यात आली की ग्रंथालयांना चाळीस टक्के अनुदान वाढीचा शासन निर्णय तातडीने लागू करावा, तसेच ग्रंथालयांचा दर्जा वर्ग बदल करण्यात यावा, ग्रंथालय अधिनियम एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये काळानुरूप सुधारणा करण्यात यावी, सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचारी यांचे कामाचे तास सहा ऐवजी आठ तास निश्चित करावेत, शैक्षणिक पात्रतेनुसार वेतनश्रेणी लागू करावी किंवा किमान वेतन थेट त्यांच्या खात्यावर जमा करावे अशीही मागणी करण्यात आली. याशिवाय शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्याप्रमाणे शासनमान्य ग्रंथालय कर्मचारी यांना सेवा शर्ती नियमावली लागू करावी, वेतनात दरवर्षी दहा टक्के वाढ देण्यात यावी, वैद्यकीय सुविधेसाठी विमा हॉस्पिटलचा लाभ द्यावा, तसेच ग्रंथालय कर्मचाऱ्यांना असंघटित कामगारांचा दर्जा द्यावा अशा प्रमुख मागण्या निवेदनात नमूद आहेत. यावेळी नाशिक विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, सचिव अनिल सोनवणे, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अविनाश बदाणे, कार्यवाह रोहिदास हाके, राजेश तांदळे, विजय चौधरी, यशवंत माळी, खंडूलाल कुलकर्णी, सुरेश पाटील, प्राध्यापक हिम्मत पाटील, प्रमोद वाझी, गणेश नाईक, मधुकर सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते.
साक्री शहरातील एकमत नगर परिसरात घाणीचे साम्राज्य. शिव आरोग्य सेना यांची साक्री शहरातील प्रभाग क्रमांक सातच्या समस्यांबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नगरपंचायत साक्री यांना निवेदन. साक्री शहरातील एकमत नगर हे वॉर्ड क्रमांक सात मध्ये येते. समता नगर व नॅशनल हायवेच्या हॉटेलचे सांडपाणी एकमत नगर नाल्यात सोडण्यात आले आहे. त्यामुळे गटारमध्ये कचरा व घाण साचून गटारी तुंबतात आणि गटारीचे पाणी रस्त्यावर जमा होते. त्यामुळे नागरिकांना अक्षरशः विचित्र परिस्थितीला सामोरे जावे लागते. नागरिकांना येण्या जाण्यासाठी सुद्धा त्रास होतो. तसेच गटारीतील पाणी साचल्यामुळे डास, मच्छर यांचे प्रमाण वाढते. प्रभावी डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांची साथ येण्याची भीती येथील रहिवाशांना सतत असते. तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. तेथील रहिवाशांचा विचार करून मुख्य कार्यकारी अधिकारी साक्री नगर पंचायत यांनी तात्काळ एकमत नगर परिसरातील गटारींची दुरुस्ती करून सांडपाण्याचे योग्य आशयाचे निवेदन देण्यात आले. एकमत नगरमधील रहिवाशांकडून तेथील स्थानिक लोकप्रतिनिधींवरही रोष व्यक्त केला जात आहे.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष साक्री शहर प्रमुख. अ, सध्या एकमतनगरमध्ये व साक्री शहरामध्ये जे घाणीचे साम्राज्य आहे ते फार अ, बिकट परिस्थिती आहे. एकमतनगरमध्ये तर अक्षरशः चालायला जागा नाही. चार महिन्यापासून लाईटं बंद आहेत, पाण्याची सोय नाही. गवळीवाडा हा आठ नंबर प्रभागात येतो, तिथे जे गटरीचं काम झालेलं आहे ते अक्षरशः गटरी तुंबून पाणी पूर्ण रस्त्यावर वाहत आहे. तसे काल व्हिडिओ आलेले आमच्याजवळ, तेही आम्ही माध्यमांसमोर दे देऊ. आणि परत अ, साक्री शहरामध्ये मेन बाजारपेठ ओम शांतीच्या जवळ जी मुतारी आहे ती पाच ते सहा महिन्यापासून तुंबून बाहेर वाहते. तिथेही स्वच्छतासाठी कोणतेही कर्मचारी नाही. प्रत्येक वेळेस एखादा माणूस येतो, आवाज उठवतो, त्याला दाबण्याचा प्रयत्न करतात, धमक्या देतात. पण आम्ही हा मी जो आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीतून घडलेलो आहे. मी या पक्षामधून त्या पक्षामध्ये हे कामं आम्ही केलेले नाहीत आणि आम्हाला कोणत्याही दबावाखाली टाकण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही दाबले जाणार नाही.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.